देशातील सर्वात मोठी आणि लांब पल्ल्याची Feniqularropve Ambernath तालुक्यातील Malanggadaवर उभारण्याचं काम सुरू आहे. हे काम अंतिम टप्प्यात आलं असून या रोपवेच्या कामाची आमदार Kisankathore यांनी गुरुवारी पाहणी केली. शासनाने तब्बल 200 कोटी रुपये खर्चून Feniqularropve तयार करण्याचं काम सुरू केलं होतं. आमदार Kisankathore हे 2004मध्ये Ambernath विधानसभा मतदारसंघाचे आमदार असताना त्यांनी Malanggadaवर Feniqularropve उभारण्याचा प्रस्ताव तयार केला होता. राज्यातील पथदर्शी प्रकल्पांमध्ये त्याचा समावेश करून प्रत्यक्ष कामाला 2012मध्ये सुरुवात करण्यात आली. मात्र विधानसभा क्षेत्राचं विभाजन झाल्यानंतर आमदार कथोरे हे मुरबाड विधानसभेत आल्याने फॅनिक्युलर प्रकल्पाकडे काहीसं शासनाचं दुर्लक्ष झालं. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रकल्प रखडलेल्या अवस्थेत होता. अखेर कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या प्रकल्पांना पुन्हा नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न केलाय. तर Malanggadaवर या रोपवेनेच येईल हे मी भूमिपूजनावेळी व्यक्त केलेलं स्वप्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने पूर्ण होत असल्याने याचा मला आनंद असल्याची प्रतिक्रिया आमदार Kisankathore यांनी दिली.
आज खऱ्या अर्थाने जवळजवळ 20 वर्षाचं स्वप्न पूर्ण होतं आहे. 2004ला हा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू केले, 7ला त्याचं काम सुरू झालं आणि आता 23ला ते काम पूर्णत्वाच्या मार्गावर आलं आहे. आज ट्रायल घेताना मनातलं स्वप्न होतं की जर दर्शनाला वर जाणार असेल मी तर फक्त फ्युनिक्युलरमधूनच जाईन. भूमिपूजनाच्या दिवशी मी घोषणा केली होती आणि खऱ्या अर्थाने आज ते काम पूर्ण होऊन त्याला दिशा मिळते याचा मनापासून आनंद वाटतो. खरं म्हणजे मध्ये काम जे बंद पडलं त्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, त्याचबरोबर या भागातले खासदार श्रीकांत शिंदे आणि PWD मंत्री श्री आपले रवींद्र चव्हाण यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं आणि रखडलेला प्रकल्प आपल्या या कंपनीचे मालक लातुरे साहेब यांनी त्याला दिशा दिली, त्यांच्यावर आग्रह केला, कारण फ्युनिक्युलरचं काम त्यांनी वणीचं खूप चांगलं केलं आहे आणि चांगला अनुभव त्यांना असल्यामुळं पहिली एजन्सी रद्द करून या नवीन एजन्सीला काम दिल्यामुळं आता त्याला गती मिळाली. एक महिन्यामध्ये ही पूर्णत्वास काम जाईल, ट्रायल त्याचं होईल आणि लोकांसाठी खुल्या पद्धतीने ही फ्युनिक्युलर चालू होईल आणि मनातलं स्वप्न जनतेच्यासुद्धा आज पूर्ण होतं याचा आनंद सर्वस्वी आम्हाला सगळ्यांना आहे.
सर आपण
तर 1200 मीटर लांबीची आशिया खंडातील आणि देशातील ही दुसरी रोपवे असणार आहे. या प्रकल्पामध्ये सर्व सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. या रोपवेच्या दोन कोचमध्ये एका वेळी 50-50 प्रवासी असे एका तासात 1000 प्रवासी प्रवास करू शकतील. एका महिन्यात या रोपवेच्या चाचण्या पूर्ण करून लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते या रोपवेचं उद्घाटन होईल, अशी प्रतिक्रिया सुप्रीमो सुयोग फेनिक्युलर रोपवेचे मॅनेजिंग डायरेक्टर शिवशंकर लातुरे यांनी दिली.
सर्वप्रथम मी ह्या प्रकल्पाची आपल्याला लेंथ सांगू इच्छितो. 1200 मीटर साधारण लेंथ आहे. 2 कोच असणार आहे. 2 कोचमध्ये 50 आणि 50 ताशी 1000 पॅसेंजर खाली वर होतील. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सेफ्टी अरेंजमेंट्स केलेले आहेत. हा सर्व प्रोजेक्ट हाँगकाँग कोडच्या आधारे केलेला आहे. आमदार कथोरे साहेबांनी यामधल्या ज्या ज्या अडचणी होत्या, फॉरेस्ट डिपार्टमेंट असो, इको सेन्सिटिव्ह झोन असो, लँडचा असो, रस्त्याचा मार्ग असो, वेळोवेळी या प्रकल्पासाठी मदत केलेली असल्यामुळं हा देशातला आणि एशियामधला दुसरा लॉंगेस्ट रूट आहे. याच्यात कर्व्ज आहेत, अँगल 20 ते 22 डिग्रीचा आहे आणि सर्व प्रकारचे सेफ्टी मेजर्स घेऊन हाँगकाँग कोडनुसार हा प्रोजेक्ट एक महिन्याच्या आत चाचण्या पूर्ण करून माननीय मुख्यमंत्री महोदय, PWD मंत्री यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा लवकरात लवकर आम्ही पार करण्याचा मनोदय व्यक्त करतो. Thank you very much.
तेच किती Coaches एकाच वेळेस आणि भाविक किती वेळेस किती संख्येने जाऊ शकतात?
मी सांगितलं ना आपल्याला, 2 कोचेस आहेत, 1000 पॅसेंजर एक तासाला खाली वर जातील. सकाळी 6ला ही ट्रेन चालू होईल, रात्री 10पर्यंत ही चालू असेल.
या प्रकल्पाला खर्च.
आता या प्रकल्पाचा खर्च मी आपल्याला सांगितलेला आहे की 200 करोडच्या आसपास झालेला आहे. तिकिटाचे दर आतापर्यंत आम्ही जे गव्हर्नमेंटचा GR निघालेला आहे त्याला नवीन मागणी करत आहोत. त्याच्यानुसार मुख्यमंत्र्याशी आणि PWDला हे पायाभूत सुविधाकडं कॅबिनेटची मंजुरी आहे. साहेबांनी जसं सांगितलं की माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखनी याला मंजुरी दिलेली आहे. राज्यपालांचे GR निघालेले, त्याची पूर्ण प्रोसिजर करून पुढचे रेट सांगण्यात येतील आपल्याला.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.